चला तर मंडळी, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे माझ्या आवडीचा आणि माझ्या आईच्या पद्धतीचा हा व्हेज पुलाव. हा पुलाव मला खूप आवडतो आणि माझा जेव्हा पण उपवास असतो तेव्हा उपवास सोडायला बहुतेक वेळेस मी हाच पुलाव बनवते. माझं आजचं जेवण काय याच्यामध्ये संकष्टीचा जो व्हिडिओ असतो त्याच्यामध्ये बहुतेक वेळा हा मी पुलाव दाखवत असते, तेव्हा मला बऱ्याच जणांचे कमेंट येतात की ताई या पुलावची रेसिपी दाखवा. चला तर मी आज तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीचा पुलाव कसा बनवायचा ते दाखवते. तर इथे पुलाव बनवण्यासाठी मी घेतलेला आहे बासमती तांदूळ. बासमती तांदूळ आपल्याला शक्यतो जुनाच घ्यायचा आहे. तर इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा पहिल्यांदा तर मी स्वच्छ धुवून घेते. हा दोन तीन वेळा आपल्याला असा छान चोळून धुवून घ्यायचा आहे. आता मी भिजत ठेवते. वीस पंचवीस मिनिटं तरी कमीत कमी हा भिजला गेला पाहिजे. तोपर्यंत आपण इथे कांदा कापून घेऊया. मी इथे मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला पहिल्यांदा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी भाज्या तोडून घेते. तर इथे मी घेतलेला आहे फ्लावर. आता फ्लावर आपल्याला तोडून घ्यायचा आहे. पहिल्यांदा मी असे बंच तोडून घेते. आता तुम्हाला काय साईज पाहिजे त्यानुसार हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. मी थोडी मोठीच साईज ठेवते. मला पुलावमध्ये थोडे मोठेच फ्लावरचे तुकडे आवडतात म्हणून मी मोठी साईज ठेवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने सर्व फ्लावरचे तुकडे मी तोडून घेते. फ्लावरही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी गाजर घेते. गाजर पहिल्यांदा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. आता याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही चौकोनी करू शकता. मी असे उभे लांब लांब करून घेत आहे. तुम्हाला पाहिजे असेल त्याच्यापेक्षा अजून लांबही करू शकता. मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. सर्व गाजर आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथं फरस कट करून घ्यायची आहे. तर फरसबी अशा शेरा काढून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडनं आणि मी अशा तिरप्या कापून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशाही कट करू शकता. आता ही सर्व फरसबी मी कट करून घेतलेली आहे. आता हे मटार आहेत, तर मटारच्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत.
आता थंडीचे दिवस आहेत तर मस्त बाजारात मटार आलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सर्व भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी खलबत्त्यामध्ये दोनच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, हे मी चेचून घेते. आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी इथे मी घेतलेलं आहे एका भांड्यात तेल. तर दीड चमचे मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, एक बारीक चमचा जिरं घालायचं आहे. इथे मी अख्खे गरम मसाले घातलेले आहेत, तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी वगैरे. आता त्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा आपल्याला छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला हे परतवायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण लसूण आणि आल्याची जी पेस्ट केली होती ती घालायची आहे. हेही आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद आणि मी हा एक चमचा बिर्याणी मसाला घालत आहे. हा बघा, हा मी गोल्डीचा बिर्याणी मसाला घालत आहे. पुलाव बिर्याणी मसाला हा डीमार्टमध्ये इझिली मिळतो. मी हा मसाला वापरते. हे काय माझी कोलॅबरेशनची ॲड वगैरे नाही आहे. मी हा मसाला यूज करते म्हणून मी तुम्हाला दाखवलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही बिर्याणी मसाला घालू शकता. आणि पुलावमध्ये हा बिर्याणी मसाला घातला की त्याचा सुगंध आणि चव खूप छान लागते, म्हणून मी हा बिर्याणी मसाला घालते. तुम्ही स्किपही करू शकता. आता याच्यामध्ये मी हा भिजवलेला तांदूळ घालत आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेल्या या भाज्याही घातलेल्या आहेत. आता आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका साईडला पाणी गरम करत ठेवायचं आहे. आता हे छान मिक्स झालं की त्याच्यामध्ये हे गरम पाणी ओतायचं आहे. मी एक कप बासमती तांदूळ घेतलेला होता, तर इथे मी दोन कप गरम पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. छान ढवळून घ्यायचं. आता याला उकळी आली की दोन मिनिटं हे असंच उकळवत ठेवायचं. त्याच्यानंतर गॅस कमी करून त्याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. दोन मिनिटं आपण हे हाय फ्लेमवर शिजवलं होतं. त्याच्यानंतर मी पाच मिनिटं मंद आचेवर शिजवलं आहे. तुम्ही बघू शकता अजूनही थोडं थोडं पाणी आहे आणि तांदूळ आपला चांगला शिजत आलेला आहे. एकच कणी बाकी आहे. तर आता याच्यावर घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो, खोवलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. ही वरची जी टॉपिंग आहे ना हीच मला या पुलावमध्ये खूप जास्त आवडते. आणि याच्यावर घालायचा आहे थोडासा पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला. तो तुम्ही स्किपही करू शकता, तुमच्या आवडीवर आहे. आता पुन्हा झाकण देऊन ठेवायचं. मंद आचेवर दोन मिनिटं छान शिजू द्यायचं. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटोही वरचा मऊ पडलेला आहे, भातही चांगला शिजला गेलेला आहे, सर्व भाज्याही छान शिजल्या गेलेल्या आहेत. तर असा आपला व्हेज पुलाव तयार आहे. हा बघा, भाताचे दाणेही तुम्ही बघू शकता एकदम मोकळे आहेत, चिकटलेले नाहीत. तर मस्त असा आपला पुलाव तयार झालेला आहे. तर मी ताट वाढून घेते. आजही माझा उपवास आहे, तर उपवासाला मी केली आहे वाटाण्याची भाजी आणि हा पुलाव. तर तुम्हाला माझी आजची माझ्या आईच्या पद्धतीची पुलावची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.